नमस्कार मित्रांनो, मी संस्कारला स्वागत करतो तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, जस्ट मी माझा दिदी आलेली तेव्हा लॅपटॉप आला तेव्हा मी जरा रिसिप्ट करत होतो माझा चॅनल. सो त्या एका ब्लॉगने मला समजलं, मी तुम्हाला बोललेलो की आपण आपल्या MT-15ला पहिल्या सर्व्हिसिंगपासून जेवढ्या 4 सर्व्हिसिंग झाल्या आहेत, आत्ता 4 सर्व्हिसिंग झाल्या आहेत कंप्लीट, तर त्या सर्व्हिसिंगची पूर्णपणे कॉस्ट काय आली आहे सो ती मी तुम्हाला सांगेन, कारण की मला सर्व्हिसिंगचे व्हिडिओ नीट एवढे करायला जमले नाही, त्याबद्दल सॉरी. सो ते आता मी तुम्हाला सांगणार आहे आणि ते सोडून मी आत्तापर्यंत अजून किती खर्च केला आहे ते पण तुम्हाला सांगणार आहोत. सो आपल्याकडे आहे युजर मॅन्युअल आणि त्याच्यातच आपली सगळी बिल आहेत. सो तुम्हाला दाखवतो, जस्ट जास्त बडबड करत बसत नाही, डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. बट त्याच्या आधी जर का आपल्या चॅनलवरती नसाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका, नवीन नवीन व्लॉग आणि मोठो व्लॉग बघण्यासाठी. बाय the way, आज संध्याकाळी पण मोठो व्लॉग करायला गेलेलो, पण बाय the way तो पूर्णपणे फ्लॉप गेला, कारण की माईक अडॅप्टर चांगला नाही आहे. सो बोयाचा माईक अडॅप्टर मी मागवणार आहे येत्या 2-3 दिवसात. नंतर आपला कॅमेऱ्याचा सेटअप आहे ना तो एकदम नीट होऊन जाईल, त्याच्यामध्ये काय आपल्याला राहणार नाही की आपल्याला काय अजून घ्यायचं असेल असं. सो सुरुवात करूया पहिल्या सर्व्हिसिंगपासून, बट त्याच्या आधी मला जरा शोधू दे पहिल्या सर्व्हिसिंगचं कुठचं आहे ते. Just a minute guys. First सर्व्हिसिंगमध्ये काय करतो ना ते मी तुम्हाला सांगतो. मेन म्हणजे तुमचं जर का रनिंग कंप्लीट असतील 1000 किलोमीटरमध्ये पहिली सर्व्हिसिंग होते, 1000 किलोमीटरमध्ये जर का तुमची रनिंग 1000 कंप्लीट असतील तर तुमचं ऑइल चेंज होतं आणि ऑइलची किंमत आहे तुम्हाला मी सांगतो टोटल 530 रुपये. त्याच्यानंतर चेंज होतं oil cylinder, oil is a cleaner काय आहे oil is a cleaner element, ते 247 रुपयाचं आहे. काय असतंय मित्रांनो, हे काय असतं तर मला सांगा. एलिमेंट SA oil cleaner ते 247 रुपयाचं आहे. त्याच्यानंतर आहे यामाहाचं कुलंट 1 लिटर, ते त्याचे लागले 100 रुपये टोटल, आणि असं टोटल बिल झालं 877 रुपये झाले आणि वरचे मला हे 100 रुपये लागले, म्हणजे टोटल माझा 977ला, म्हणजे जवळपास 1000 रुपयाला माझं पहिलं गेलेलं आहे. हे दुसरे आहेत ना 100 रुपये, ते I guess माझे ह्याचे आहेत, म्हणजे पुढचे DRL असतात ना, ते एकदा खोलून नेलेले त्याच्याकडून, कारण की बाईक नवीन होती, आपल्याला बाईकमधलं एवढं काय माहिती नव्हतं ते. आता फुल एक पार्ट तीन पार्ट कसा खोलायचा ते माहिती झाली मला, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. जर का बारीक सारीक काय काम करायचं असेल तर मी ते घरी करू शकतो. आणि मागे जाता मी त्याचे DRL खोलून नेलेले, परत ते मी रॅप करून आणले ब्ल्यू कलरचे, मी तुम्हाला नंतर दाखवेन नंतरच्या व्लॉगमध्ये. आत्ताच आपण आत्ता ह्याच्यावरती फोकस करूया. सो मोबाईल घेऊन पण बसूया, म्हणजे तुम्हाला मी एक अंदाज पण सांगेन की किती खर्च येतो टोटल तुम्हाला 4 सर्व्हिसिंग करायला. सो पहिली आहे सर्व्हिसिंग 977ची, 977 प्लस घेऊन बसलोय हे बघा. ही पहिली सर्व्हिसिंग झाली, ही ठेवूया ह्या साईडला. नंतर सेकंड सर्व्हिसिंग होती आपली I guess 4000 kilometre, 3 की 4000 किलोमीटरलाच होती. हां, 4000 किलोमीटरला होती ती. मी केलेली 4613 किलोमीटरला सर्व्हिसिंग केलेली मी. सो तिचं पण काय ना, त्याच्यामध्ये पण किलोमीटर कंप्लीट होती, त्याच्यामध्ये ऑइल चेंज झालं, पण ह्याच्यामध्ये ऑइलची किंमत वाढली मित्रांनो. आणि नाही, हां, 5 रुपयांनी ऑइलची किंमत वाढलेली ह्याच्यात 535 रुपये झाले आणि 227 रुपये. हां, ऑइल सगळे ना म्हणजे I guess मित्रांनो माझ्यामध्ये तो ऑइल फिल्टर जो होतो ना तो असू शकतो, ऑइल फिल्टर. सो तो 247 रुपयाचा आहे आणि असं टोटल झालेलं आहे 782 रुपये. सेकंड सर्व्हिसिंग 782 रुपये, 782 प्लस. त्याच्यानंतर याच्यात म्हणजे third servicing, I guess third servicing हे फोर्थ सर्व्हिसिंगचं आहे सगळं, फोर्थ सर्व्हिसिंगचं आहे. थर्ड सर्व्हिसिंग मी I guess पुण्यात केलेली मित्रांनो. हे बिलचा काय उपयोग नाही, ते साईडलाच ठेवलं. I guess तरी माझ्यामते पुण्यातच केलेली. आणि हाय बाय बाय हेच आहे ते. I guess तरी थर्ड सर्व्हिसिंगचं हेच असायला हवं. 2 मिनटं रनिंग बघतो याच्यावरती लिहिलेलं आहे का. 2 मिनटं मला जरा सर्व्हिसिंग बुक काढायला लागेल आता, कारण की बघायला. 5800 हे जे आहे हां 4613, म्हणजे हे जे होतं ते सेकंड सर्व्हिसिंगचं होतं सांगितलं तुम्हाला. आणि हे आहे ते मी हे नंतरच आहे, म्हणजे मी जेव्हा सांगेन तुम्हाला नंतर सांगेन हे बिल कसलं आहे ते, जरा सस्पेन्सच ठेवूया त्या बिलाबद्दल. आणि हां, किलोमीटर्स रायडिंग हे पण तुम्हाला नंतर सांगेन, कारण की हे पण एक वेगळ्या गोष्टीचंच आहे. सो हे आणि हे वेगळ्या गोष्टीचं आहे. थर्ड सर्व्हिसिंगचं गेलं कुठे? हे चेन लूपचं आहे. ठीक आहे. हां, हे बघा मित्रांनो, 9000 किलोमीटरचं माझ्याकडे तिसऱ्या सर्व्हिसिंगचं बिल नाही आहे, असं होऊ शकत नाही मित्रांनो. जस्ट वेट अ मिनिट, मला बघू दे. पण नाही आहे, नाही आहे, बुकमध्ये पण नाही आहे. सॉरी मित्रांनो, बट माझ्याकडे थर्ड सर्व्हिसिंगचं दिसत नाही आहे कुठे. थर्ड सर्व्हिसिंगचं पण असायला पाहिजे, पण असेल कुठेतरी ते, बट आत्ता मला भेटत नाही आहे. सो कधी भेटलं मला तर आता भेटण्याची शक्यता कमी जाते, गेलं असेल कुठेतरी. सो थर्ड सर्व्हिसिंग पण तुम्हाला अराउंड 700 ते 800 किंवा 900 इथपर्यंत पकडून जा, कारण की थर्ड सर्व्हिसिंगला पण काहीच होत नाही, फक्त ऑइल चेंज होतं. आणि तुमचे जर काही प्रॉब्लेम असतील, तुम्हाला जर का वाटत असेल काय तुमच्याकडे प्रॉब्लेम आहे तर तुम्ही तो सांगायचा, तो तुम्हाला क्लिअर करून देतात. सो थर्ड सर्व्हिसिंगचं म्हणजे अराउंड कॉस्ट आपण पकडूया 782 होती, ही 800 रुपये धरूया. ही अमाऊंट आपल्याला ह्याने घेतली मी, म्हणजे दोन सर्व्हिसिंग म्हणजे मी काढले, पहिल्या फर्स्ट सर्व्हिसिंग आणि सेकंड सर्व्हिसिंग त्याच्या पुढेच घेतले, कारण की सेकंड सर्व्हिसिंग 782ला झाली होती, म्हणजे थर्ड सर्व्हिसिंग 800 रुपयापर्यंत तरी झाली असेल माझी. सो असा विषय. त्याच्यानंतर फोर्थ सर्व्हिसिंग आली माझी.
फोर्थ सर्व्हिसिंग सांगतो तुम्हाला, युनिक मोटर्स आहे पण चिपळूणमधलाच आहे सर्व्हिसिंग. मी फोर्थ सर्व्हिसिंग केलेली माझी आहे ती फोर्थ सर्व्हिसिंग 13,000 किलोमीटरला. सो ती मी केलेली 11,000 किलोमीटरला, कारण की तेवढे महिने भरलेले, ते डेट आलेली सर्व्हिसिंग करायची, त्याच्यामुळे मी ती गाडीची सर्व्हिसिंग करून घेतली. <clears throat> त्या तुम्हाला सांगतो मी, ह्याच्यात मी टोटल केलेले 1000 म्हणजे जवळपास 2000 रुपये मी पे केलेले. ते आता कसले कसले ते मी तुम्हाला सांगतो. यामा कुलंट मला घ्यायला लागलेलं 1 लिटर, कारण की त्या गाडीचा जरासा एक रॉकर होता, त्याचा प्रॉब्लेम होता, ते मी आपण नंतर बोलू. रॉकर होता त्याचा प्रॉब्लेम होता तो, ते आता मी झालं सगळं करून घेतलं आहे, ते आपण बोलूच नंतर पुढे. त्यानंतर यामा ल्यूब ते परत 534 रुपयाचं. बट मित्रांनो मी एक ह्यांच्या बिलमध्ये अंदाज काढला, तुमची यामाची ल्यूबची जी आहे ना किंमत ती एकसारखी अपडाऊन होत राहते. आत्ता मग अशी 535 होती, पहिल्या सर्व्हिसिंगला 530 पडलेली, आता 534 आहे. काहीतरी झोल आहे, असू दे, 1-2-5 रुपयाने काय फरक पडत नाही एवढा. सो त्याच्यानंतर आलेला तोच ऑइलचा एसे क्लीनर, तो म्हणजे ऑइल फिल्टर तो. आणि त्याच्यानंतर आलेला मेन गाडीचे स्टेअरिंगचे कोनसेट, त्याची किंमत आहे 946. सो त्याच्यामुळे माझं बिल वाढलेलं आहे आणि त्याचे पडलेलं 1977. आणि त्याला त्याचे कॉन्सेट जे बसवलेले ना त्यांनी, ते त्याचा चार्जेस पडलेले मला लेबर 400 450 रुपये. बट हे त्यांनी खरे घ्यायला नको होते, बट मला त्यांनी ते बोलले द्यायला लागतील तुम्हाला. सो असू दे, असं फोर्थ सर्व्हिसिंगचं बिल झालं आहे 2000 रुपये. आणि कॉन्सेट बदलण्यामागचं माझं कारण सांगतो, कारण की पहिलं काय म्हणजे जेव्हा गाडी भरपूर दिवस उभी होती इथे, त्याच्यामुळे काय झालं नंतर पुण्यात आता घेऊन आला पाहिजे गणपतीच्या टायमात तेव्हा गाडी फ्री होतं इथून जाताना स्टेअरिंग. बट नंतर काय आता गाडी कुठे खड्ड्यात वगैरे आपडली असेल, त्याच्यामुळे ते काय झालं असेल काय मला माहीत नाही. बट तो जेव्हा ते स्टेअरिंग म्हणजे असं टाईट येत होता, म्हणजे जर असं स्टेअरिंग असं वळवायला गेलं ना की अडकत होतं. सो आम्ही ते बघितलं, मी पुण्यात पण विचारलं, ते बोलले चांगले कॉन्सेप्ट असतील तर ते ग्रेसिंग करून होतील, नाहीतर मग नवीन टाकायला लागतील. नवीनची किंमत आहे त्यांनी मला सांगितली 1900 रुपये. म्हणजे त्यांनी मला 1900 रुपये की 900 रुपये काहीतरी नाही, 1000 रुपये सांगितले I guess, हां 1000 रुपये सांगितले कॉन्सेप्टचे. सो मी विचार केला, म्हटलं तर एवढंच असेल तर घरात जाऊनच बघीन ना. मग इथे घरी आलो, त्याच्यामुळे मी फोर्थ सर्व्हिसिंग केली, तेव्हा मी विचारलं त्याला, तेव्हा मी नाही, तेव्हा त्याच्या आधी मी गेलेलो की दादाला सांगितलं, पानकर आहे ना तो दादा, तो माझ्या ओळखीचा आहे. सो त्याला विचारलं तर असा असा विचार, तो बोलला काय नाही गाडी घेऊन ये <clears throat> आपण बघू दे. सो बाईक घेऊन गेलो, त्यांनी फक्त स्टिअरिंगची जराशी कॉन्सेप्ट लूज केलं, त्याच्यानंतर ते झालेलं फ्री, म्हणजे एवढं असं काय वाटत नव्हतं. त्याच्यानंतर मी जेव्हा कोल्हापूरला 2-3 वेळा राईड केली, त्याच्यामुळे माझ्याकडून बाईक दोनदा खड्ड्यात आपटली, कशेडी घाटात, सॉरी कुंभारली घाटात, कशेडी घाटात नाही कुंभारली घाटात.
दोनदा आपडली, त्याच्यामुळे तो जरा कॉन्सेप्ट गेले असा विषय झाला. आणि एकदा आपडल्याने ते एवढा काय जाणवलं नाही, पण दुसऱ्यांदा जेव्हा आपटलं तेव्हा माझा स्पीड होता अराउंड 70 ते 80च्या स्पीडला होतो मी, आणि तो खड्डा पण होता, तो टर्न लावता, त्याच्यामुळे गाडी जोरात आपडली. मला वाटलं तेवढ्यासाठी की गाडीचे कॉन्सेप्ट वगैरे आपल्या सॉरी रिंग बिंग बेंड झाली असेल, क्रॅक वगैरे गेला असेल असं वाटलेलं, बट नशिबाने ते काय झालेलं नाही. सो तुम्हाला सांगतो मी फोर्थ सर्व्हिस म्हणजे आता तिथले 946 रुपये आहेत ना, ते तुम्ही वजा करा, म्हणजे तुम्हाला सांगतो मी. आणि कूलंटचे आहेत ना ते पण वजा करा, कारण की माझं त्यांनी इंजिन खुलेल त्याच्यामुळे. हां, म्हणजे जवळपास सांगतो तुम्हाला 900 800 782 रुपयाचंच असतील. हां, 534, हां 782 फोर्थ सर्व्हिसिंगला पण, कारण की फोर्थ सर्व्हिसिंगमध्ये काहीच नाही. तुमच्या 4 सर्व्हिसिंगमध्ये फक्त तुमचं ऑइल आणि इंजिन ऑइल आणि आपलं कूलंट वगैरे काय असेल तर ते टॉपअप करतात, आणि <clears throat> oil cleaner म्हणजे तोच ऑइल फिल्टर तो बदलणं मेंडेटरी असतं, कारण प्रत्येक सर्व्हिसिंगला. सो अशी अराउंड मला कॉस्ट पडली आहे 3341 रुपये. सो ही अशी चारही सर्व्हिसिंगची अमाऊंट आहे. त्याच्यानंतर आपण आता बोलूया पुढचं. आता हे फोर सर्व्हिसिंगचं झालं सगळं. सो हे आपण बाजूला ठेवूया सगळं, हे सर्व्हिसिंगचं बाजूला ठेवूया. आणि नेक्स्ट सर्व्हिसिंग आहे माझी ती म्हणजे 17 किलोमीटर 17,000वरती, आता म्हणजे 11,000 म्हणजे जवळपास 12,000वरती केलं आहे म्हटल्यावर ते 4 11 12 13 14 15 16 16-17 हजार किलोमीटरला मला I guess oil change करायला लागेल गाडीचं, किंवा मार्च महिन्यात मी कदाचित ऑइल चेंज करेन, कारण की मी जाणार पण आहे बाहेर फिरायला ना, त्याच्यामुळे अजून प्लॅन नाही, कारण की मी सांगत नाही तुम्हाला प्लॅन नक्की, कारण की याच्या आधी पण मी तुम्हाला बोललेलो की मी बाहेरगावाला जाणार होतो, बट तो प्लॅन सगळा चौपट झाला, नाही गेलो. नंतर जाऊ कधीतरी फिरायला, लॉंग ट्रिप. सो हे पण बाजूला ठेवूया. आणि आता आपल्या मुद्द्याकडे येऊया की हे मी तुम्हाला सांगतो, मी गाडीचे जेव्हा पाठचे ब्रेक पॅड बदललेले ते तुम्हाला सांगतो. रिअर ब्रेक पॅड पाठचे पाठीमागचे ते एक 5800ला बदललेले, 5800 किलोमीटरला मी 5800ला मी हे केलेलं, पाठचे ब्रेक पॅड बदललेले. सो त्या ब्रेक पॅडची किंमत आहे 995 रुपये. त्याच्यानंतर काय झालेलं, कन्झ्युमेबल ते वगैरे लागलेलं ते. त्याच्यानंतर डिस्क ऑइल पण त्यांनी I guess change केलेलं तेव्हा, त्यांना मी ते सांगितलं होतं ऑइल चेंज करायला, बट त्याचे अमाऊंट फक्त 2 रुपये लागले, त्याच्यामुळे काही विषय नाही. <clears throat> त्याच्यानंतर ब्रेक डिस्क ऑइल होतं ते. त्यानंतर ब्रेक फ्लुइडचे लागले 33 रुपये, त्याच्यामध्ये पण काही एवढा विषय नाही. त्याच्यानंतर बदलले ते चेन सेटिंगचं, म्हणजे ते तुम्हाला सांगतो पूर्ण मी, ते सगळे चेन गाडी वॉश वगैरे करून ते सगळं मला गेलेलं 350 रुपयाला, म्हणजे ब्रेक वगैरे सगळं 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 करून. आणि ह्याची अमाऊंट झालेली तुम्हाला सांगतो एक 1700 इनव्हॉइस व्हॅल्यू 1754.
1754 रुपये मी दिलेले. आधीचं बिल आपलं होतं 3341 प्लस ते फोर्थ सर्व्हिसिंगपर्यंत झालं फ्री सर्व्हिसिंगचं. त्याच्यात आता हे ॲड ऑन केलं तर सांगतो तुम्हाला, जे नाही 1420 आहे, सॉरी 1420, 1720 नाही आहे, 1400 1700 नाही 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 1700च आहे. हां, ते वरचे जरासे हे केलेले आहेत. ओके, 1700, 1754, 1754. म्हणजे जर का तुम्हाला पाठचे ब्रेक पॅड बदलायचे असतील तर, बट हे ऑइल वगैरे काय बदलायची गरज नसते, ब्रेक ऑइल वगैरे, बट त्यांनी माझं बदललेलं का मला काय माहिती नाही. सो ब्रेक पॅडची किंमत मित्रांनो 995 रुपये आहे. त्याच्यानंतर फ्रंट ब्रेक एवढे काय महाग नाही आहेत तिचे, फ्रंट ब्रेक तसे कमी आहेत. सांगतो फ्रंट डिस्क पॅड तिचे I guess 250 की 300च्या दरम्यान आहेत. त्याच्यानंतर येतं ते हे बिलाचा काय उपयोग नाही, जुनं बिल आहे एकदम, ते म्हणजे दुसऱ्या गाडीचं असं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो बदललेले ते यामाहाचं ल्यूब घेतो मी. मी मोटुलचं वगैरे यूज करत नाही, मी मोटुलचं एकदाच फक्त मागवलं, त्याच्यानंतर मी यामाचाच मागवतो, कारण की बघतो, कारण की यामाचं मला बरं पडतं आणि स्वस्त पडतं. स्वस्तामध्ये पण ते चालून जातं, स्वस्तामध्ये पण ते चालून जातं तसं. त्याच्यानंतर येतं ते म्हणजे हा एक विषय होतो म्हणजे front vehicle sensor SA रिअरचा आणि तो सॉरी रिअर नाही फ्रंटचा आम्ही बदललेला. स्पीडोमीटरचा सेन्सर असताना तो आम्ही रिप्लेसमेंट केलेला, कारण की मी ज्या कोल्हापूरला राईडला गेलेलो, म्हणजे कॉलेजला गाडी घेऊन गेलेलो, तेव्हा माझा आहे ना <clears throat> गाडी तेव्हा नवीनच होती I guess, हां नवीनच होती सेकंड सेमच्या वेळेस. तेव्हा मी गेलेलो ना, तेव्हा माझा उंदरांनी कदाचित उंदरांनी खाल्लेला का कोणी कट केलेला ते का मला माहीत नाही, बट उंदरानेच आपण म्हणूया, कारण की तिथं उंदीर आहेत, बट I don't know कोणी कापलेला. सो त्याच्यामुळे तो कट झालेला, त्याच्यामुळे तो मला रिप्लेस करायला लागला. त्याच्यामुळे मी केलेले 1202 रुपये, 1203 रुपये पे केलेले. सो त्याच्यात परत एक ॲड ऑन करूया, 1200, 1200, 1202 असं तुमचं टोटल बिल बनून येते माझं आत्तापर्यंत. मी बाईकमध्ये इन्व्हेस्ट केलेले पैसे 6297 असं टोटल बिल येत आहे. आणि बाकीचं आहे ते वेगळं, ते सोडून द्या. मेंटेनन्स, मग गाडी धुवायचं काय मेंटेनन्स मला येत नाही, मी घरातच गाडी धुतो, सगळं मी घरातच करतो. चेन लूप पण आता घरातच करायला शिकलोय, फक्त पेडॉक्स्टँडची कमी आहे तेवढंच. सो असा सगळा विषय आहे. आणि ऑनेस्टली सांगतो बाईक बेस्ट आहे, फक्त मला ते रॉकरचं काम त्यांनी काय एवढ्या लवकर दिलं मला काय समजलं नाही. सो रॉकर मी ते दोन रॉकर बदलले, दोन्ही तुम्हाला सांगतो. एक VVAचा रॉकर असतो, त्याची किंमत अराउंड 2 ते 3 हजार रुपये असते ह्याची, बट R15मध्ये गेला तर R15ची किंमत ती 6000 रुपये मला तो दादा बोलला. आणि एक येतो तो म्हणजे 350 की 500 रुपयाच्या पर्यंत, 350 ते 500च्या रेंजमध्ये येतो. दोन त्यांनी रॉकर चेंज केले, बट ते मला वॉरंटीमध्ये करत नाही. आता बाईक तेव्हाच जा म्हणजे एकदम असा जास्त आवाज नव्हता, बट नॉर्मल जेव्हा तुम्ही हायवेला रायडिंग करत असाल आणि जेव्हा जर का गाडीचा ॲक्सिलेटर सोडलात ना की असा बारीक आवाज येतो तो आणि हेल्मेटमध्ये लगेच इरिटेट करायचा आपल्याला मला, म्हणून मी ते काम करून घेतलं. बट भरपूर एक तो म्हणजे एक रॉकर होता ना माझा तो आलेला, बट दुसरा रॉकर होता ना तो यायला भरपूर वेळ लागला, एक महिन्याच्या वरती गेला तो वेळ, कारण की मध्यंतरी काय सुट्ट्या वगैरे लागल्या असं मला ते सांगत होते. आता त्याच्या मागचं रिझन काय मला माहीत नाही, बट बाय the ते काम झालेलं आहे सगळं आपलं. बाईक आता एकदम ओके झालं आहे. इंजिन ऑइलचा पण प्रश्न होता, इंजिन ऑइल जरा कमी होत होतं, बट आता ते इंजिन ऑइल कमी नाही होत, एकदम ओके झालेली आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपण लवकरच आपल्या MT-15चा ओनरशिप रिव्ह्यू घेऊन येऊ तुमच्यासाठी. Bye bye.